हॅलो फॅमिली, आम्ही आलो आहे भात लावायला. बघा तुम्ही, भात लावायचं किती स्ट्रगल करायला लागतात जीवनामध्ये. निम्मा भात लावून झालेला आहे. इकडं पाटाचं पाणी आहे, बघू शकता.
नमस्कार फॅमिली, तुमची लाडकी लाडकी सुवर्णाताई शीतकल आज घेऊन आल्या इंद्रायणी तांदूळाचा प्रवास एकशे वीस दिवसाचा पेरणी लावणी. खरं तर सांगत सांगायचं झालंच तर मी एक शहरामधली आहे. मला शेतीतलं काहीच कळत नाही, काहीच ज्ञान नाही. औषधाची फवारणी म्हणजे शेती अशी करतात ह्याच्यातलं काही ज्ञान नाही. फक्त फरक एवढाच झाला की आपण शे खेडेगावात असल्यामुळं आपल्याला शेती रोज बघायला मिळाल्यामुळं आपण व्हिडिओ बनवत असतो. दुसरी गोष्ट सांगायची झालीच की आपण शेतामध्ये कामंसुद्धा करतो. कष्ट करावेच लागतात. संघर्ष खूप असा असतो, गरिबीचा सुद्धा असतो, त्यातनं लढायला लागतं. आता मला सांगायचं आहे, मला तर शेतात काहीच कामं येत नाही, पण काय आहे, हळूहळू शिकता शिकता माणूस शिकतो. आता तुम्हाला सांगते, शेतामध्ये कामाला गेलं तर कॉमेडी बिमेडी होत असते. आयुष्यामध्ये आलो आहे तर थोडीशी फारशी कॉमेडी. आणि पक्षी तर एवढे बसलेले असतात ना आज भरमसाठ, त्यांना वाजवण्यासाठी ट हे ताटली आणि लाटणं घेऊन आले. बघा मी बघा मी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका फॅमिली. मी तुमची लाडकी लाडकी सुवर्णाताई शीतकल. परिस्थिती खूप गरीब असती, फक्त त्यातनं एकट्याने संघर्ष करायला शिका. आपल्या सोबतीला कोणी असो अगर नसो, फक्त उभं राहायचं आणि एकट्याने संघर्ष करायचं. हे जर मनाने जिद्दीने ठरवलं की आपण जिंकलो म्हणजे जिंकलोच. बघा, वाईट वेळेला कोणी नसतं, चांगल्या वेळेमध्ये सर्वजण असतात. त्यासाठी मी सांगते, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. छान छान मस्त मस्त चांगल्या चांगल्या कमेंट टाका, वाईट टाकू नका.